ओम शांती. आज आहे एकवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ची मुरली. महावाक्य आहे, गोड मुलांनो, पहाटे उठून बाबा सोबत गोड गोड गोष्टी करा. विचार सागर मंथन करण्यासाठी पहाटेची वेळ खूप चांगली आहे. प्रश्न आहे, भक्त देखील भगवंताला सर्वशक्तिमान म्हणतात आणि तुम्ही मुले देखील, परंतु दोन्हीमध्ये कोणता फरक आहे? उत्तर आहे, ते म्हणतात भगवान तर जे पाहिजे ते करू शकतात, सर्व काही त्यांच्या हातामध्ये आहे. परंतु तुम्ही जाणता, बाबांनी सांगितले आहे, मी देखील ड्रामामध्ये बंधायमान आहे. ड्रामा सर्वशक्तिमान आहे. बाबांना सर्वशक्तिमान यासाठी म्हटले जाते कारण त्यांच्याकडे सर्वांना सद्गती देण्याची शक्ती आहे. तुम्ही असे राज्य स्थापन करता ज्याला कधी कोणी हिरावून घेऊ शकत नाही. धारणेसाठी मुख्य सारांश आहे. एक. पहाटे उठून बाबा सोबत गोडगोड गोष्टी करायच्या आहेत. रोज खुशीचा खुराक खात अतींद्रिय सुखाचा अनुभव करायचा आहे. दोन. सतयुगी राजधानी स्थापन करण्यामध्ये बाबांचा पूर्णपणे मदतगार बनण्याकरिता पावन बनायचे आहे. आठवणीद्वारे विकर्म विनाश करायची आहे. भोजन देखील शुद्धतेने बनवायचे आहे. आजचे वरदान आहे, दिव्य गुणांच्या आवाहनाद्वारे सर्व अवगुणांची आहुती देणारे संतुष्ट आत्माभव. जसे दिवाळीला सफाईवर आणि कमाईवर विशेष लक्ष देतात, तसे तुम्ही देखील सर्व प्रकारच्या सफाईचे आणि कमाईचे लक्ष ठेवून संतुष्ट आत्मा बना. संतुष्टतेद्वारेच सर्व गुणांचे आवाहन करू शकाल आणि मग आपोआपच अवगुणांची आहुती पडेल. तुमच्यामध्ये ज्या कमजोरी, कमतरता, दुबळेपणा, कोमलता राहिलेल्या आहेत त्या सर्वांना नष्ट करून आता नवीन खाते सुरू करा आणि नवीन संस्कारांची नवीन वस्त्रे धारण करून खरी दिवाळी साजरी करा. स्लोगन आहे, स्वमानाच्या आसनावर कायम स्थित राहायचे असेल तर दृढ संकल्पाचा पट्टा चांगल्या तऱ्हेने बांधा. ओम शांती.